नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानांपासून वड्या, पण वेगळ्या पद्धतीने. मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ती अगदी बारीक बारीक चॉप करून घेणार आहे. अशा पद्धतीने पानांवर पानं ठेवून छोटी छोटी पानं कापून घ्यायची. अशा पद्धतीने मी सगळी अळूची पानं अगदी बारीक कापून घेतलेली आहेत. ती आता एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीही अगदी बारीक कापून घ्यायची. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर आपण बारीक चिरलेल्या अळूच्या पानांमध्ये ठेवूयात. मी इथे एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि तीन मीडियम साईजचे कांदे. आता या मीडियम साईजचे कांदे मी उभे चिरून घेणार आहे आणि त्यानंतर बटाटा स्लाइस करून घेणार आहे. कांद्याचे उभे काप करून झालेले आहेत. आता बटाट्याचे स्लाइस करून घेते. आता खलबत्त्यामध्ये मी एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत. त्यामध्ये लसूण सात ते आठ पाकळ्या, थोडंसं जिरं. आपण आता आपण हे जाडसर वाटून घेऊयात. बारीक चिरलेल्या कोथिंबीर आणि अळूच्या पानांमध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घालूयात आणि मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये घालूयात कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि लाल मिरची पावडर. एक छोटे दोन दोन चमचे घालूयात. आता जे हे जाडसर वाटण केलेलं आहे तेही आपण यामध्ये ॲड करूयात. दोन मोठे चमचे भरून तांदळाचं पीठ घालूयात, जेणेकरून वडी क्रिस्पी होते. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवरचाही उपयोग करू शकता. आता आपण घालूयात चण्याचं पीठ. चण्याचं पीठ यामध्ये मावेल एवढंच घालायचं. आपण कोथिंबीर वडी करताना जसं थोडंसं सैलसर पीठ मळतो तसं त्या अंदाजाने आपण यामध्ये चण्याचं पीठ घालायचं. आता हे सगळे जिन्नस चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून त्यामध्ये हळूहळू पाणी घालून कोथिंबीर वडीला जसं पीठ तयार करून घेतो तसं पीठ तयार करून घेऊयात.
एका ताटलीला तेल लावून घेऊयात आणि त्यावरती सफेद तीळ, काळे तीळ, तुमच्याकडे जे तीळ असतील ते पसरून घेऊयात. या सफेद तिळावर पहिला लेयर द्यायचा, जो आपण अळू आणि कोथिंबीरच्या पानापासून तयार केलेलं मिश्रण आहे त्याचा. बाजूला पसरलेले तीळ आपण मध्ये गोळा करून घेऊयात. छान गोलाकार असा लेयर दिलेला आहे. आता त्यावर आपण उभा चिरलेला कांदा याचा लेयर देऊयात. यावर आता आपण स्लाइस केलेले बटाटे, बटाट्याचे स्लाइस ठेवूयात. बटाट्याचे स्लाइस छान दाबून घ्यायचे आणि त्यानंतर आपण उरलेल्या मिश्रणाचा लेयर देऊयात. मिश्रण छान दाबून घ्यायचं जेणेकरून लेयर सुटता कामा नये. नाही जर आत्ता आपण मिश्रण छान दाबलं नाही, वरच्यावर दिलं तर बटाटे आणि कांदे नंतर जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा ह्या वड्यांचा जो लेयर असतो तो सुटू शकतो कापल्यामुळे, म्हणून लेयर देताना हाताने छान दाब द्यायचा. आता यावर आपण तीळ पसरून घेऊयात. मी मगाशीच इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं. आता पाणी गरम झालेलं आहे, त्यावर हे ताट ठेवून घेऊयात आणि वरती झाकण ठेवून एक पंधरा वीस मिनिटं छान वाफ काढून घेऊयात. आपण जर चाळणीमध्ये ह्या वड्या स्टीम करायला ठेवल्या तर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं लागतात. जर आपण ताटामध्ये ठेवलं तर ताट थोडंसं जाड असतं, त्यामुळे एक वीस ते पंचवीस मिनिटं लागू शकतात. मी ह्या ताटामध्ये ठेवलेलं आहे त्यामुळे मला वीस ते पंचवीस मिनिटं स्टीम करण्यासाठी लागलेले आहेत. सुरीच्या सहाय्याने चेक करून पाहायचं, जर सुरीला मिश्रण चिटकलं नाही तर आपलं वाफून तयार झालेलं आहे. थंड झाल्यावर सुरीच्या सहाय्याने या वड्या आपण कापून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तशा आकाराच्या वड्या तुम्ही कापून घेऊ शकता. मी इथे चौकोनी करत आहे, स्क्वेअर करून घेत आहे. वड्या कापताना हळूवार जपून कापायच्या, खालपर्यंत सुरी गेली पाहिजे, कारण याच्यामध्ये कांदा आणि बटाट्याचा लेयर असतो. जर तुम्ही फटाफट कापल्या तर ते लेयर सुटू शकतात, म्हणून आरामात या वड्या कापायच्या.
तेल गरम झालेलं आहे. आता आपण मध्यम आचेवर या वड्या तळून घेऊयात. एक बाजू छान गोल्डन ब्राऊन झाली त्यानंतर वड्या पलटी करून घ्यायच्या आणि हळूवारपणे पलटी करायच्या, नाहीतर तेलामध्ये लेयर सुटू शकतो. पहा किती सुंदर दिसतात. अशाच प्रकारे आता सगळ्या वड्या मी तळून घेणार आहे. तर मंडळी, आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आळू आणि कोथिंबीरपासून बनलेल्या छान अशा मस्त खायला अगदी खमंग लागतात. आळू, कोथिंबीर, बटाटा, कांदा, त्याचबरोबर वेगवेगळे मसाले, सफेद तीळ या सगळ्यांचा एकत्र मिळून फ्लेवर इतक्या सुंदर लागतात या वड्या खायला. मी पहिल्यांदा केल्या पण खूप छान झालेली आहे ही रेसिपी. खूप सुंदर वड्या झालेल्या आहेत. मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारा नक्की कळवा की कशी होती आहे ती. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा आणि मस्त राहा. Bye bye.